तर तीच मागणी होती, CID आणि SIT स्थापन करून जशी संतोषभाईच्या देशमुख प्रकरणात झाली तशीच आमच्या बी प्रकरणात व्हावी, तात्काळ आरोपी अटक व्हावं. पण SP सरांनी आश्वासन दिलं की माझ्यावर विश्वास ठेवा. मग एवढं आपल्याला म्हणल्याच्या नंतर माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही उपोषण स्थगित करा SP sir म्हणलेत. मग त्यांच्या विश्वासाला मान देऊन एक महिन्याची अवधी दिली आहे आम्ही त्यांना.
मात्र मागच्या वेळेस देखील 25 तारखेला तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता आणि 7 दिवसाचा कालावधी परत त्यांना दिला होता. मग आता हा दिलेला जो कालावधी असणार एक महिन्याचा, हा शेवटचा असेल का त्यानंतर पुन्हा परत आणखी?
नाही नाही, हे शेवटचाच असणार, त्यानंतर मी कालावधी देणार नाही. शेवटचा कालावधी असणार त्यांना ही एक महिन्याचा.
मग काय पोलिसांना काय सांगणार असेल किंवा पोलीस अधीक्षकांना काय सांगितलं असेल, एक महिन्यामध्ये त्यांनी आरोपी अटक केले तरच हे शांत होईल किंवा नाही पुढचे काय?
हा, त्यांना सांगितलंच आहे ना, एक महिन्याच्या अगोदर जर आरोपी अटक केले तर ठीकच आहे, नाहीतर मग अजून आंदोलन होतील, अजून उपोषण होतील. पण न्याय जोपर्यंत मिळत नाही तोवर मी लढतच राहणार. कारण मला संपूर्ण आता मसाजोगवाले ग्रामस्थ आले तर सगळ्यांची मला पाठिंबा आहे. आता सगळ्यांनी मला सपोर्ट केला आहे. सुप्रियाताईंनी सकाळपासून 4 वेळेस मला कॉल केला. मग त्यांच्या सगळ्यांचा अजून संमतीला मान देऊन मी फक्त SP सरांवर विश्वास ठेवून आजचं उपोषण स्थगित केलं आहे. SP सरांनी आश्वासन दिलं आहे की आपण एक महिन्यात आरोपी अटक करू. तरी पण आपण अजून SP सरांवर विश्वास ठेवून, बाकीच्या लोकल पोलिसांवर नाही, फक्त SP सरांवर विश्वास ठेवून, का तर ते नवीन नवीन आहेत म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्यांना एक महिन्याची मुदत दिली आहे.
काय काय चर्चा झाली नेमकी आणि त्यांनी काय आश्वासन दिलं?
ते एवढंच म्हणले आहेत की आम्ही आरोपी तात्काळ अटक करू, पारदर्शकतेपणे करू आपण आरोपी अटक, की आम्ही असं काहीच बघणार नाही, त्यांना आरोपी अटक करू. तर
SIT आणि CID कडे तपासण्याबाबत काही बोलणं झालं का?
SIT CIDची काही त्यांना थोडीशी आरोपीची जाणीव झाली असेल त्यामुळे त्यांनी आश्वासन दिलं असेल ना की एक महिन्यानंतर आम्ही अगोदरच आरोपी अटक करू म्हणून.
आता नेमकी मुंडे कुटुंबाची मागणी काय असणार आहे? का तर ठीक आहे, पोलीस अधीक्षकांनी तुम्हाला आश्वासन दिलं, पण जर आश्वासन पूर्ण नाही झालं एक महिन्यानंतर तर पुन्हा पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढं अजून उपोषण होतील, आंदोलन होतील. मी तर माझ्या निर्णयावर ठामच आहे. मला न्याय पाहिजे. न्याय होईपर्यंत मी शांत बसणार नाही.
यंत्रणेवर आजही दबाव आहे का धनंजय मुंडेंचा कुणाचा, हे स्पष्टपणे बोलतो आहे.
अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्याकडून मुंडे कुटुंबियांना आरोपींच्या शोधासाठी
आपण दिसतंय आपल्याला.
फक्त मला न्याय पाहिजे.
पाणी पाजू दे, थांब जरा.
गरज नाही प्रोटेक्शनची, फक्त मला न्याय पाहिजे.
कर रे, कर.
प्रकरणातील लवकरात लवकर अटक करू हा विश्वास.
अरे यार, वायर वर मग.
बसूनच आहे का?
मोबाईल वाटे, मोबाईल पाठी घ्या, मोबाईल. भाई, खाली बसा, भाई, भाई, खाली बसा.
नाही, राहू, राहू दे.
सर, सर, प्लीज असे ना पाठीमागे.
नाही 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 उपोषण केलं ना तुम्हाला.
सर.
अपर पोलीस अधीक्षक चेतना ठाकरे यांनी
हा गुड्डू.
महादेव मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
आजी, आम्ही तुमच्या बरोबर आहे. जरी प्रशासनानं लांबवलं तरी आम्ही तुमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता न्याय मिळाल्याशिवाय कुणीही शांत बसणार नाही. घ्या पाणी घ्या. तुम्हाला आता हे लेकरं पण सांभाळायचे ना.
या.
महादेव मुंडेची हत्या करण्यात आली होती. न्याय हक्कासाठी त्यांची आज सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयात बसले होते. आपण त्यांची भेट घेतलेली, उपोषण केले, काय बोलणार?
आमच्या कुटुंबाशी मगाशी मी आणि मान्य पोलीस अधीक्षक
खाली घे ना, खाली घे ना, खाली घे ना गुड्डे.
मान्य पोलीस अधीक्षक यांनी जे तपास पथक निर्माण केलेलं आहे, तपासाचा जो प्रगती आहे त्याबाबत आम्ही त्यांना वेळोवेळी आश्वस्त करू याबाबत आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांची जी मागणी आहे की लोकल पोलीस त्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करून गुन्हा हा लवकरात लवकर उघडकीस आणावा, तर या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यामध्ये आम्ही लोकल पोलीस त्यामध्ये काम करतच आहे, तरी पुन्हा एकदा विशेष काही ऑर्डर काढून ते करता येईल का, आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून त्याबद्दल प्रयत्न करतो. आम्ही दिवसांबद्दल काही सांगितलेलं नाही, कारण गुन्हा उघडकीस किती दिवसात येऊ शकेल याच्याबद्दल मी काही त्यावर भाष्य करणार नाही, परंतु लवकरात लवकर आम्ही तो उघडकीस आणू याबद्दल आम्ही तत्पर आहोत आणि ते करू.
ठीक आहे, ओके, thank you.
एक
त्यांना बोलू द्या.
हा, मी सकाळपासून ताईंबरोबर आहे. आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी मला इथे पाठवलं होतं आणि आदरणीय ताई SP साहेबांशी बोलल्या, कलेक्टर साहेबांशी बोलल्या आणि आता आम्ही यांचे जे ज्ञानेश्वरी ताईंचे जे भाऊ आहेत त्यांना घेऊन SP साहेबांकडे गेलो. अगोदर कलेक्टर साहेबांकडे गेलो. कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये कोणीही तिथं नव्हतं, RDC सुद्धा नव्हते, प्रशासनातला एकही माणूस नव्हता. म्हणजे यांना या ताईच्या उपोषणाचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येतं. त्याच्यावर नंतर आम्ही SP साहेबांकडे गेलो. SP साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकल ची जी पोलीस यंत्रणा आहे ती आम्ही वापरू आणि जास्तीत जास्त लवकर कसा तपास होईल
जिल्हाधिकारी कार्यालय समोर
पण ते त्यांना बोलू द्या ना, त्या बोलतील ना.
आणि आरोपीच्या
अहो, त्यांना बोलू द्या डिपार्टमेंट कडून.
आरोपीच्या मुळाशी कसं आम्ही जाऊ याचा आम्ही प्रयत्न करू असं SP साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
तुम्ही डिपार्टमेंट कडून
आणि त्यांच्या ताईंच्या भावानी सांगितल्यामुळे की बाबा ठीक आहे, आम्ही आमचा SPवरचा विश्वास आहे आणि आम्ही SPवर अजून काही दिवस विश्वास ठेवतो, अशा प्रकारचं त्यांनी विश्वास वक्तव्य केल्यामुळे आज आम्ही हे उपोषण इथं स्थगित केलं.
तुम्ही काय करा, SPनी जर तुम्हाला सांगितलं या संदर्भात तर त्यांना सांगा, यांना त्यांचं रेकॉर्ड तुम्ही
सांगितलं आहे ना,
मांडा. बाबा, आम्ही काय भूमिका घेतली, आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून आमच्यावरती काय परिणाम झाला, आम्ही त्यांचं लवकर आरोपी अटक करतो.
तुम्हीच मांडलेलं आहे साहेब.
SPनी जे तुम्हाला सांगून इथं पाठवलं ते सांगा ना, त्यांना आश्वासित करावं लागेल ना. असं ओरली बोलून नाही चालत.
सांगितलं त्यांनी आता.
आताच सांगितलं.
सांगा त्यांना.
आपण जे म्हटलेलं आहे की लोकल पोलिसांचा इन्व्हॉल्वमेंट करून पुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणावा, याबाबत SP साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
Audio check कर.
म्हणजे आम्ही त्यावर
टाईप कर, स्थगित
कार्यवाही करू. तपास पथकात आणखी आम्ही लोक वाढवू, लवकरात लवकर हा गुन्हा उघडकीस येईल.
हे जे सगळे नवीन अँगल आहेत संतोष देशमुख हत्याकांडात आणि जे आरोपी आहेत त्यातले जे मुख्य मास्टर माइंड आहेत वाल्मिक कराड वगैरे, या भागात सिरियल किलर सारख्या काही घटना घडल्यात का, त्या अनुषंगाने सुद्धा तो तपास झाला पाहिजे. कारण ते प्लॉटिंगच्या माध्यमातून तिकडं चाललंय.
हे त्यांचा ऑल आस्पेक्टनी तपास.
बंगल्यावरून जे फोन येत आहेत तपास थांबवा 2 PIला, त्यांना सुद्धा आपल्याला बोलवलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी या कुटुंबाचं जे काही न्यायाची भूमिका आहे पटकन झाली पाहिजे, नाहीतर आंदोलन सुद्धा या ठिकाणी उभा राहील. रस्त्यावर उतरू आम्ही. आज ते कुटुंब एकटं लढतंय म्हणून असं समजू नका की त्यांच्या पाठीमागं कुणी नाही. कुणी दोन नेते येतील बोलून जातील आम्हाला न्याय आम्ही देऊ, असं चालत नसतं. ते एकटं लढतंय कुटुंब, त्याला कुणी म्हणजे इथं फक्त मोर्चे मोठाले निघल्यावर किंवा आणखी हे झाल्यावरच न्याय मिळणार आहे
ते एकट्या थोडीच आहेत, सगळेच ना सगळे सोबत
सामान मॅडम.
का, असं नाही.
आहेत, एकट्या नाही आहेत त्या, सगळा महाराष्ट्र त्यांच्या सोबत आहे, त्या अजिबात एकट्या नाही.
त्यांच्यासोबत सगळा महाराष्ट्र आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेऊ शकतो.
पाणी
त्यामुळं आज त्यांनी उपोषण केलंय, उद्या याचा रस्त्यावरच्या आंदोलनाची सुरुवात होईल.
आणि हे सगळे ओरली उत्तर आहेत. ठीक आहे, ते तुम्हाला सहकार्य करतायत, डिपार्टमेंटला वेळ देत आहेत, सारखं 16 महिन्यापासून वेळ देत आहेत, पण आजही त्यांना ऑथेंटिक काही भेटत नाही. ना जिल्हाधिकारी येऊन भेटतो, ना तहसीलदार भेटतो, ना तिथं SP येऊन थेट असणार यांच्या आई वडिलाच्या घरी जातात. पोलीस प्रोटेक्शन घरी नाहीये, कोणी येऊन त्यांच्या जीवाला काय करेल त्याचं सुद्धा काही आणखी हे नाहीये. तर हे खूप उदासीनतेचं लक्षण आहे. यंत्रणेवर आजही दबाव आहे का धनंजय मुंडेंचा कुणाचा, हे स्पष्टपणे बोलतो आम्ही.
त्यांनी आतापर्यंत एकदाही लेखी आम्हाला प्रोटेक्शनबद्दल कधीही म्हटलेलं नाही.
आपण जे दिसतंय आपल्याला त्याच्यामुळे हे होत आहे ना.
नाही नाही
पाणी पाजू दे, थांब जरा. 16 महिन्यापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली होती. अजूनही आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेला नव्हतं. त्याच्या न्यायाच्या हक्कासाठी त्यांची पत्नी एक जिल्हाधिकारी उपोषणासाठी आहे. आपण तिची भेट घेतलेली आहे. काय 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 म्हणून?
दुर्दैव आहे की 16 महिने झालं महादेव मुंडेंची हत्याकांड झालेली आणि हे हत्याकांड अतिशय क्रूरपणे झालेला हत्याकांड आहे. त्याच्यामध्ये त्यांचा गळा चिरण्यात आलेला आहे, शरीरावर अनेक जखमा आहेत आणि एवढं क्रूरपणाचं झालेला हत्याकांडातील आरोपी मोकाट 16 महिन्यापासून आहे. हे इथल्या यंत्रणेचं फेल्युअर आहे. 2 PI त्या तपासापर्यंत पोहोचले, त्यात एक सानप म्हणून आहेत आणि दुसरे सपकाळ म्हणून आहेत. पण जेव्हा जेव्हा त्यांना आरोपी आयडेंटिफाय झालेत तेव्हा तेव्हा त्यांचा बदली झाल्याची शंका या ठिकाणी पीडित कुटुंबांनी निर्माण केलेली आहे. आणि हे दुर्दैव आहे की आज या कुटुंबाला, एका महादेव मुंडे या लेकराच्या आईला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मागायला बसावं लागतंय. त्यांचं वय किती आहे, त्यांची पत्नी इथं उपोषणाला बसली, लहान लेकरू त्यांचा मुलगा उपोषणाला बसलाय, तरी सुद्धा या व्यवस्थेला जाग येत नाही. गृहमंत्री म्हणून त्यांची तात्काळ भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी हा तपास फास्ट केला पाहिजे. आमची सुद्धा मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची की याच्या CID आणि SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने संतोष देशमुखांच्या केसमध्ये CID आणि SITने काम केलं, त्याच धर्तीवरती या केसमध्ये सुद्धा CID आणि SIT लागू झाली पाहिजे आणि याचा तपास झाला पाहिजे. मला या माध्यमातून जाहीर आवाहन करायचं आहे, सन्माननीय पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, की का म्हणून तुम्ही या कुटुंबाची परीक्षा घेताय? काय मुकलून आई आज 16 महिने एखाद्याने रडावं, आज 16 महिने झाला आई रडते. म्हणजे या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाला कायद्यामध्ये न्यायाचं या ठिकाणी हक्क असताना, अधिकार असताना आम्हाला न्याय मिळत नाही. आम्हाला न्यायासाठी या ठिकाणी भीक मागावं लागते.
यामध्ये क्लिअर कट आहे की आरोपी कुणाचे आहेत, बंगल्यावरून दबाव कुणाचा येतोय, त्या काळात पालकमंत्री कोण होतं, या कुटुंबावरती काय दबाव होता, हे सगळं सांगायला लागलेत ते. तरी सुद्धा या घटनेमध्ये आता तरी जाग होऊन महाराष्ट्राच्या येशीवरती बीड जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चाललाय. आता तरी या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि या प्रकरणातील सर्व त्या ठिकाणचे जे आरोपी असतील, EDR CDR सुद्धा 6 लाख रुपये देऊन कुटुंबाने मागितलाय, म्हणजे किती दुर्दैवी बाब आहे. 6 लाख रुपये या ठिकाणी कर्ज करून ते EDR CDR मागितला की आमच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. पोलीस करतंय काय? पोलिसांनी फर्स्ट डे पासून याच्यात केलंय काय हे तरी सांगा. तुम्ही एकीकडे मानताय की एखादी केस अशी होऊ शकते की तिचा तपासच लागू शकत नाही, तर हे चालणार नाही. आम्ही या कुटुंबाच्या ठामपणे पाठीशी उभा आहेत आणि यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावरचा संघर्ष सुद्धा आम्ही आता सुरू करणार.
ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केलेला आहे त्याच पोलीस यंत्रणेने शंका व्यक्त केलेली आहे की त्याच पोलीस अधिकाऱ्यांचा CDR काढण्यात त्या वक्ताला नेमका फोन कुणाचा आला होता.
गेल्या महिनाभरापासून मुंडे कुटुंब ते अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं नाव घेत आहे, मात्र तपास पुढे जायचं काही नाव घेत नाही.
आणि परळी पोलिसांवर आमचा विश्वास नाही असं देखील म्हणणं आहे त्यांचं.
नाही, सरळच आहे. 16 महिने झालं परळी पोलिसांनी काहीच केलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास उडायला लागला. त्याच्यामध्ये एक CID आणि SIT शिवाय आता याच्यामध्ये पर्याय नाही. तेच या घटनेचा तपास या ठिकाणी योग्यपणे करू शकतात. जे पोलीस निरीक्षक ज्यांच्यावर शंका घेतली, ज्यांनी सांगितलं की बंगल्यावरून फोन आला, आता परळीतला हा बंगला आणि बंगल्यावरून फोन आला, धनंजय मुंडेंच्या बंगल्याशिवाय दुसरा कोणता बंगला आहे? त्यामुळे आजही धनंजय मुंडेंचा महादेव मुंडेच्या केसमध्ये पोलिसांवरती दबाव आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यांनी जर असं नसतं तर मीडियात आलेलं ही आई रडताना दिसते, धावत पळत या कुटुंबाला ते भेटायला आले असते, पण त्यांनी आजही त्यांची भेट घ्यावा असं त्यांना वाटलं नाही. आज या संतोष देशमुखांच्या प्रकरणानंतर हे प्रकरण बाहेर आलं आणि परळीमध्ये कशा पद्धतीने निर्घृणपणे बेवारस हत्याकांड झालेत हे सुद्धा पुढं आलं आणि त्या मानसिकतेतून या जो काही प्लॉट घेण्यासाठी 10 लाख रुपये महादेव मुंडेंनी दिले होते, त्या 10 लाख रुपयाच्या नंतर ज्यांनी प्लॉट घेतला त्याच्यावरच ही शंका चालली, तर त्या अँगलने सुद्धा तपास झाला पाहिजे. कारण वाल्मिक कराड हे 302 मध्ये या ठिकाणी आता हे झालेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना धरूनच काही सिरियल किलर सारखं काही घडलंय का परळीमध्ये?